मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 2 जून रविवार या दिवशी आलेली आहे अपरा एकादशी. अपरा वैशाख कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीला अपरा एकादशी असं संबोधलं जातं. यंदा अपरा एकादशी रविवारी आल्यामुळे भगवान विष्णूची पूजा केली जाते. जो कोणी व्यक्ती भगवान विष्णूची पूजा करत असतो त्यांच्या जीवनामध्ये कधीही दुःख संकट येत नाही. या एकादशीचं व्रत केल्याने मनातील सर्व प्रकारची जी भीती आहे ती दूर होत असते आणि तुम्हाला लागलेली जी भूत प्रेत बाधेपासून सुद्धा मुक्ती मिळत असते. त्यासोबतच या व्रताचे जे कोणी भगवान श्री हरी विष्णू यांना अभिषेक करत असतो, अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत असतो, ओम नमो नारायणाय हा म्हणत असतो मंत्र, त्यांच्या जीवनातील कोणतेही संकट असेल किंवा दुःख असेल ते निघून जात असते. अपरा एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान श्री हरी विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय तोडगे करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व प्रकारच्या दुःखापासून मुक्ती मिळत असते आणि सुख समृद्धी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहत असते. आणि जे आपल्याला लागलेला प्रखर पितृदोष आहे, माता लक्ष्मी आपल्याकडे प्रसन्न होत नसेल तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित करेल. कारण जे पिंपळाचं झाड आहे त्यामध्ये माता लक्ष्मी वास करत असते. जे 33 कोटी देव आहेत ते पिंपळाच्या झाडावर जे एकादशीच्या दिवशी आपल्याला जे उपाय आपण करत असतो त्या उपायाचं आपल्याला फळ प्राप्त करून देण्यासाठी पिंपळाच्या झाडावर ते आपल्याला सहवास असतो एकादशीच्या दिवशी. त्यामुळे आपल्याला एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी त्याचबरोबर श्रीहरी विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर पहा, पिंपळाच्या झाडाला ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्याला लागलेला जो प्रखर पितृदोष आहे, संकट आहे, अडचणी आहेत त्या दूर होत असतात. आपल्याला लागलेला जो पितृदोष आहे ते सुद्धा कमी होत असतो. म्हणून हा उपाय आपल्याला उद्या अपरा एकादशीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे ते आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अपरा एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याला भरपूर महत्त्व आहे.
पिंपळाच्या झाडाखाली माता लक्ष्मी त्याचबरोबर आपले जे पित्र असतात ते वास करत असतात. तर पहा, आपले पित्र शांत करण्यासाठी, त्याचबरोबर श्रीहरी विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर पहा, हा जो उपाय आहे हा आपल्याला कशासाठी करायचा आहे? तर पहा, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये जे पैसा आहे त्यामध्ये बरकत होण्यासाठी किंवा आर्थिक समस्या ज्या आहेत त्या दूर करण्यासाठी, आपल्या घराकडे जी लक्ष्मी माता आहे ती आकर्षित करण्यासाठी. तर पहा, आपल्या घराकडे जेव्हा माता लक्ष्मी आकर्षित होत असते, जे हाती तुम्ही काम घेतलेलं आहे ते लगेचच पूर्ण होत असते. तर पहा, काही ठिकाणी घरामध्ये पैसा जो आहे तो भरपूर प्रमाणात येतो, पण वायफळ कुठेतरी खर्च होतो किंवा काही जण भरपूर कष्ट करत असतात, त्या कष्ट आणि मेहनतीचं फळ त्यांना मिळत नाही किंवा आपल्या घराची प्रगती होत नसेल किंवा तुम्ही हातात जे काम घेत आहात ते पूर्ण होत नसेल, त्यामध्ये कोणता आणि कोणता वास्तुदोष निर्माण होत असेल व किंवा एखादी बाधा निर्माण होत असेल. तर पहा, आपल्या जीवनामध्ये अडचणी का येतात? जर आपले जे पित्र आहे ते शांत असतील किंवा आपल्याला जर भरभरून आशीर्वाद देत असेल तरच आपले जे हाती काम घेतलेलं आहे ते पूर्ण होत असते. म्हणून या दिवशी आपल्याला अपरा एकादशीच्या दिवशी लवकर सकाळी उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. आणि तुळशीला या दिवशी तुम्हाला जल अर्पण करायचं नाही, तर तुम्हाला कच्चे दूध अर्पण करायचे आहे. तर पहा, एक तांब्या तुम्हाला इथे भरून घ्यायचा आहे. तांब्यामध्ये तुम्हाला स्वच्छ जल घ्यायचं आहे. काळी चिमूटभर तीळ तुम्हाला इथे घ्यायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला यामध्ये गंगाजल घ्यायचं आहे आणि आपण जे गाईचे कच्चे दूध असते ते कच्चे दूध थोडेसे तुम्हाला यामध्ये घ्यायचे आहेत. व त्याचबरोबर गुलाबाच्या पाकळ्या ज्या असतात तर त्या गुलाबाच्या पाकळ्या तुम्हाला पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. त्याचबरोबर थोडीशी साखर तुम्हाला टाकायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जिथे कुठे पिंपळ वृक्ष आहे त्या पिंपळाच्या वृक्षाजवळ तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर सोबतच तुम्हाला एक कणकेचा दिवा न्यायचा आहे, चौमुखी दिवा न्यायचा आहे. आणि त्यानंतर मोहरीचं तेल किंवा तूप घेऊ शकता किंवा साधे तेल घेतले तरीही चालेल. तर पहा, तुम्हाला वटवृक्षाजवळ जायचं आहे. पहा, पिंपळाच्या वृक्षाजवळ तुम्हाला जायचं आहे आणि त्यानंतर जे वृक्ष आहे पिंपळाचं त्याला ओवाळायचं आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि दिवा तुम्ही सोबत नेलेला आहे त्यामध्ये 2 वाती टाकायच्या आहेत. आणि मोहरीचं तेल तुम्ही घेतलेलं असेल तर मोहरीचा तेलाचा दिवा तुम्ही तिथे तुम्हाला लावायचा आहे.
त्यानंतर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि जे जल तुम्ही घेतलेलं आहे तर ते पिंपळाच्या झाडाला तुम्हाला अर्पण करत असताना आणि पिंपळाच्या वृक्षाला तुम्हाला जल अर्पण करता वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. आणि पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला दोन हात जोडून तुम्हाला तुमच्या पितरांना शांत करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या घराची भरभरून प्रगती होण्यासाठी तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली हे दोन शब्द बोलायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला पितरांना बोलायचं आहे. तुमचे जे पितर आहे, आजी आजोबा आहे, त्यांचं नाव घेत तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आणि त्यानंतर पहा, तुम्हाला तुमच्या पितरांना शांत करण्यासाठी त्यांना तुम्हाला क्षमा म्हणायचं आहे की आमच्या घरामध्ये कोणताही वास्तुदोष तयार होऊ देऊ नका किंवा जे माझे मुलं बाळं आहेत त्यांच्यावर तुमचा नेहमी आशीर्वाद असू द्या किंवा माझ्याकडून कोणती चूक झालेली असेल तर मला क्षमा करा किंवा माझ्या घराची मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होऊ द्या, असं तुम्हाला तुमच्या पितरांना शांत करण्यासाठी पिंपळाच्या वृक्षाखाली तुम्हाला हे दोन शब्द बोलायचे आहेत. त्याचबरोबर जी माता लक्ष्मी आहे ती पिंपळाच्या झाडाखाली वास करत असतात, म्हणून तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहू दे आणि धन ऐश्वर यामध्ये नेहमी बरकत होऊ दे, असं तुम्हाला माता लक्ष्मीला पिंपळाच्या वृक्षाखाली बोलायचं आहे. तर पहा, तुमच्या जीवनामध्ये कोणताही प्रखर पितृदोष असेल किंवा घरामध्ये धन पैसा ऐश्वर यामध्ये बरकत होत नसेल तर आवर्जून माता लक्ष्मीची विधिवत पूजा तुम्हाला करायची आहे आणि पिंपळाच्या वृक्षाला ही जी वस्तू आहे ही अर्पण प्रत्येक एकादशीच्या दिवशी तुम्हाला करायची आहे. असा हा उपाय तुम्ही एकादशीच्या दिवशी आवर्जून करावा. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ.